Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण कडधान्याच्या पासून पराठा बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी कोथिंबीर घेतली आहे, थोडासा पुदिना घेतला आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, ओवा आणि जिरं घेतलं आहे. तिथं कडधान्य मी सगळे मोड आलेले, मूग, मटकी, हरभरा, वाटाणा, छोले सगळं मी कडधान्य मिक्स घेतले आहे. ह्याच्यापासून आपण पराठा बनवणार आहे, पौष्टिक पराठा. पराठ्यासाठी आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. मी लसूण, जिरं, हिरवी मिरची, हिरव्या मिरचीचं शेंगदाणा चटणी बनवणार आहे. शेंगदाणे मी असे भाजून घेतले आहे. आपण चटणीसाठी वाटण करून घेणार आहे सर्व साहित्याचं. नंतर आपण शेंगदाणे टाकणार आहे. आधी मिरची वाटून घ्यायची हिरवी. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी आपण आधी हिरवं वाटण वाटून घेतलं. आता आपण ते शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. ओबडधोबडच वाटायचे चटणी कधी बी शेंगदाण्याची. आपण थोडं चवीनुसार त्यात मीठ टाकून घ्यायचे. आपण थोडंसं तेल टाकून हिरवी शेंगदाण्याचं तेल थोडं तापलं की आपण चटणी थोडीशी भाजून घ्यायची व्यवस्थित. आपण हिरव्या शेंगदाण्याची चटणी व्यवस्थित भाजून घ्यायची असे चांगले. हां, तुम्ही ते मग पराठ्यासंग किंवा भाकरीसंग, चपातीसंग बी खाऊ शकता. अशा प्रकारे आपली चटणी भाजून झाली आहे शेंगदाण्याची. आता आपण ते काढून घ्यायचे. तर आपण पराठ्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मी सुरुवातीला कोथिंबीर, पुदिना थोडासा, हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं आणि ओवा मी थोडा टाकून घेतला आहे. दोन टमाटे आपण पराठ्याच्या वाटणमध्ये टाकणार आहे. पाणी टाकायची गरज लागत नाही वाटताना. तर आपलं हिरवं वाटण कडधान्याच्या पराठ्यासाठी बनवलं होतं, ते आता काय आपण एका भांड्यात टाकून घ्यायचे आहे. आता आपण हे सर्व कडधान्य मिक्सरला वाटून घ्यायचे.
मिक्स कडधान्य, पौष्टिक कडधान्याचा पराठा बनवते मी. अशा प्रकारे आपलं कडधान्याचं वाटण मी थोडं पाणी टाकून वाटून घेतले आहे. सर्व वाटण असेच प्रकारे करून घ्यायचे आहे. कडधान्याचा पराठा बनवण्यासाठी आपण सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतले आहे. एक वाटी मी तांदळाचे पीठ घेतले, बेसन पीठ एक वाटी, एक मोठी वाटी मी बाजरीचं पीठ घेतले आहे. पौष्टिक पराठा बनवायचा आहे आपल्याला. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार आपण यातच मीठ टाकून घ्यायचे आहे. हळद व्यवस्थित आपण मीठ आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सुक्या पिठामध्येच. आता आपण ते जे वाटण कडधान्याचं केलं आहे हिरव्या मिरचीचं ते आपण ह्याच्यात टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित मळायचं, नंतर मग जसं पाणी लागेल तसं टाकायचं. अशा प्रकारे आपण पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे आपले पौष्टिक कडधान्याचे पीठ मळून झाले आहे पराठ्यासाठी. आता आपण त्याचे पराठे बनवून घ्यायचे आहे. थोडंसं मी लावाय पीठ बी घेते. बनवण्यासाठी मी असं व्यवस्थित गोळा करून घेतला आहे. आता आपण ते नुसतं लाटायचा. तुम्हाला लहान मोठा कसा पाहिजे तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही लहान मोठा पराठा करू शकता. अशा प्रकारे आपला आपला पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपण थोडंसं तुम्ही तेल किंवा तूप काय बी लावू शकता. मी तेल लावून घेत आहे. अशा प्रकारे आपला कडधान्याचा मोड आलेल्या कडधान्याचा पराठा बनवून झाला आहे. खूप पौष्टिक असतो खाण्यासाठी.
आपण तोपर्यंत दुसरा पराठा. अशा प्रकारे आपले पराठे भाजून झाले आहे. अशा प्रकारे आपण सर्व पराठे तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपला कडधान्याचा पराठा तयार झाला आहे. ते तुम्ही शेंगदाणे चटणी संग किंवा सॉस संगही खाऊ शकता. Zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.